Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. गाणे ऐकण्यासाठी मोबाईल मागणाऱ्या पतीच्या डोळ्यामध्ये पत्नीनं कात्री खुपसल्याची धक्कादायक घटना घडली आहे. उत्तर प्रदेशातील या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पतीच्या माहितीवरून तक्रार दाखल करून घेतली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करतायत. पोलिसांनी माहिती दिली की अनिकेतने या प्रकरणी आपली पत्नी प्रियंका हिच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली असून तपास सुरू केलाय. पोलिसांनी सांगितलं की अनिकेतने प्रियंकाला युट्यूबवर गाणे ऐकण्यासाठी मोबाईल फोन मागितला, पण प्रियंकानं मोबाईल देण्यास नकार दिला. मला स्वतःला गाणे ऐकायचं आहे असं म्हणत तिने मोबाईल अनिकेतला दिला नाही. यावरून पती पत्नीमध्ये वादाला सुरुवात झाली. त्यानंतर प्रियंकानं कथितरित्या अनिकेतच्या डोळ्यामध्ये कात्री खुपसली. अनिकेतला त्याच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलाय. तपासानंतर पुढील कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान सदर प्रकार लोकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.